हा बघा, ऑक्टोपस घेऊन जात होते आणि ट्रक पलटी झालाय. सगळे थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करत असतील आणि आम्ही हे बघा कुरकुरे आणि पाणी पितोय. ए टी एमचा प्रॉब्लेम झालाय काहीतरी, बँकेत जाऊन बघायला पाहिजे. हो हो हो. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे थर्टी फर्स्ट आणि आजच्या दिवशी मी गाडी लोड करतोय नवाशिवाला. हा लोड दिला आहे मला गांगेश्वर ट्रान्सपोर्टने, म्हणजेच जे वाशीला जे ऑफिस आहे ना त्या त्यांनी हा माल दिला आहे. तर इथे मी जी डी एलला नवाशिवाला ना गाडी भरायला आलो आहे. तर गाडी आतमध्ये टाकली आहे मी यार्डमध्ये. येताना कुठे शूट केलं नाही, डायरेक्ट इथे आलो, गाडी ओपन वगैरे केली. आता तो माल लोड करणार आहे आणि माल काय आहे तुम्हाला सांगतो. कान इकडे करा, इकडे इकडे करा. माल आहे दारू. हो, <laughs> पहिल्यांदा मी गाडीमध्ये दारू भरणार आहे. अशी तशी दारू नाही आहे, लीगल आहे, <laughs> त्याचे पेपर वगैरे असणार आहे, काही घाबरू नका. धंदे आपण करत नाही, त्यामुळे लीगल दारू भरणार आहे. ते कसं काय प्रोसेस असते काय सगळं तुम्हाला सांगतो. अगो पहिल्यांदा गाडी भरतो, बघूया आता किती वाजता गाडी भरताय. तीन वाजलेत, गाडी भरली की तुमच्याशी बोलतो. तर मित्रांनो, गाडीमध्ये बसलोय मी. तर माल लोड झाला गाडीमध्ये, फुल पॅक झाली मागेपर्यंत गाडी. सगळे पॅलेट अगोदर ठेवले आणि नंतर एक एक बॉक्स काढून त्यांनी गाडीमध्ये लावला. चार कधी पेपर देणार काय माहीत नाही. तो पेपर देणार आहे ना तो अलिबागवरून येणार असं बोलला तो, तर कधी येतोय काय माहिती. तोपर्यंत आता इथे वाट बघत बसायचं. माझा जो भाऊ आला आहे, माझा वरद आतेचा मुलगा ना, त्याला यार्डच्या बाहेर उतरवला मी, कारण आतमध्ये एकालाच एंट्री आहे, दोन माणसांना एंट्री नाही आहे. त्यामुळे आणि जर एंट्री करायची असली तर त्याची सगळे पेपर डॉक्युमेंट सगळं करावं लागतं. त्यामुळे त्याला मी बाहेर उतरवला आहे, तो तिकडे थांबला आहे बाहेर. किती वाजता उतरवला आहे? जवळजवळ साडेबारा, सॉरी एक एक दीडच्या मनाने बाहेर उतरवला आहे. दीड, अडीच, साडेतीन, साडेचार, जवळजवळ दोन अडीच तास जाऊन गेले तो बाहेर आहे. आता याच्या पुढे अजून किती वेळ लागेल काय सांगता येत नाही, तर वाट बघूया. इथे सगळे कंटेनर लोड होत आहेत, खाली होत आहेत, काय सुरू आहे बघा. सगळे कंटेनर दिसत आहेत, त्यांचं काम सुरू आहे, कुठे भरतायत कुठे काही नाही काही करतायत. तर बघूया कधी पेपर देत आहेत, तोपर्यंत इथे बसून वाट बघतो.
पेपर काय अजून आले नाही तोपर्यंत बसलोय इथे कंटेनरांच्या सावळीत बसलोय. कधी देत आहेत पेपर काय माहिती. पूर्ण एवढा मोठा कंटेनर एकटी मशीन उचलते बघा तरी, उचलून परत ती हवं तिथे नेऊन ठेवते. कमाल आहे कमाल.
काही जागा नाही.
आतमध्ये येतं हो का भाऊ माझ्या यार्डच्या बाहेर आहे, अजून पेपर नाही भेटले. हे बघा असा स्टॅम्प मारलाय, स्टॅम्प मारून बाहेर आलो आणि त्याला भेटायला क्वारंटाईन. <laughs> तर त्याला आतमध्ये नाही पाठवणार, एकट्यालाच एंट्री आहे आतमध्ये. तर त्याचा मोबाईल पण स्विच ऑफ झालाय, तो मोबाईल घेऊन जातो मी आतमध्ये. काय पेपर नाही भेटत. चहा पितोय मित्रांनो, चहा. वरद दादा कंटाळला बाहेर थांबून. चहा बरी आहे ना? संध्याकाळचे साडेसात वाजलेत, पेपर द्यायचं अजून नाव घेत नाहीयेत. कधी देणार काय समजत नाही. फोन केला, रुको भैया आएगा पेपर आएगा असंच सांगतायत. भाऊ माझा तिकडे बाहेर थांबलाय, तो कंटाळलाय अक्षरशः. बाहेर धूळ आहे भरपूर, बसायला जागा नाही आहे. काय शिट यार, लवकर पेपर दिले पाहिजे या लोकांनी. कंटा मी पण आतमध्ये कंटाळलो, इथे कोणच नाही आहे, कंटेनर आणि मी गाडीत बसून गप्प, तिकडे काम चालू आहे. काय काय विचारू नका. भावाचा मोबाईल घेऊन इथे आलो, त्याचा स्विच ऑफ झालेला. आता मोबाईल नाही म्हणजे तो तिथून आजूबाजूला पण जाणार नाही आहे, कारण परत मी अचानक बाहेर आलो तर अशी परिस्थिती आहे. आता काय सांगणार काय समजत नाही. खरंच ड्रायव्हरची लाईफ ही अशी आहे अशी. म्हणून सांगतो, जे नवीन पिढी आहे जी गाड्या बिड्या घ्यायचा विचार करतायत ना, संपलाय धंदा, काहीच नाही आहे. ड्रायव्हर म्हणजे रस्त्यावरची जिंदगी, अर्ध आयुष्य रस्त्यावर निघून जाईल. गाडी वगैरे घ्यायचा विचार करू नका, समजलात काय मी सांगतो हे? या कानान ऐकून ह्या कानाने सोडू नका. खरंच सांगतो, शिक्षा शिका, चांगले शिका, आमच्यासारखे ड्रायव्हर बनू नका. Driver is driver life is the worst life. यार्डच्या बाहेर आलोय पण वरद दादा कुठे दिसत नाहीये, कुठे काय माहिती. त्याच्याकडे मोबाईल नाहीये त्यामुळे त्याला फोन पण लावू शकत नाही. हा बघा इथे, हा बघा इथे थांबलाय. काय म्हणतं दर मोबाईल त्यात झालो, कंटाळलं, खंय बसलेलं.
चलो जा.
काय जे साडेनऊ नंतर देतोय म्हणतो पेपर. हो सांगता येतं का?
लवकर देतो.
लेटच होतं आता.
अकराच्या साडेनऊ झाले ते खूप. मी आपलं साडेनऊच्या ह्याच्यात अकराच्या ह्याच्यात.
हो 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 काय हा बघा इथे धूळ, बाहेर धूळ पण भरपूर येते. त्याला बोलतो याच्याशी जरा टाइमपास इथे बसतो, या आतमध्ये पण काही टाइमपास नाही. आणि नंतर आतमध्ये जाऊया आपण.
हे काय काय देत आहे आज तरी द्या.
काय आज तरी द्या म्हणतो. हो सगळे थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करत असतील आणि आम्ही हे बघा कुरकुरे आणि पाणी पितोय. सगळी दुकानं पण बंद झाली बाहेरची. <laughs> जर का भूक लागली आहे, दुपारी जेवलोय साडेबारा, हो साडेबारा वाजता जेवलोय, त्याच्यानंतर काहीच नाही, चहा पिला फक्त. आत्ता फोन केलेला, ये देतो देतो बोलतोय, साडेनऊ नंतर तो येईल बोलतोय, आता कधी येतोय काय तेच कळत नाही डोकं. तर फायनली पेपर भेटले. आतमध्ये इथे ऑफिसमध्ये वरती बोलवलेलं त्यांनी. पेपर घेतो, पटकन गाडीकडे जातो आणि मग आपण बाहेर पडूया. भाऊ माझा बाहेर वाट बघतोय. चला चला. परत दादा.
हो गोवा गोवा
हा गोवा गोवा या.
कागद.
फायनली बाहेर आलो. हा बघा वरद दादाला कलेक्ट केला त्यांनी. महाराष्ट्राचं परमिट आणि गोव्याचं परमिट असे दोन्ही परमिट, गेट पास सगळं दिलं. आता वाजले साडेनऊ वाजता आम्ही बरोबर आता इथून बाहेर पडूया. डायरेक्ट पेणमध्ये जाऊन तिकडे जेवण करायचं आहे. जेवण करून मग रात्रभर प्रवास करूया. उद्या खाली होणार न होणार ते त्यांना फोन करून विचारूया. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. चला पेणमध्ये जेवण करायला थांबलोय मित्रांनो. डिझेल वगैरे टाकून झालंय, आता जेवतो आणि मग आपण पुढचा प्रवास करूया. किती वाजले नाही? दहा. जेवणाला आम्ही ना चिकन मसाला आणि रोटी ऑर्डर केली. ए दोन कडक रोटी. तर मित्रांनो डिझेल टाकून झालंय, जेवण झालंय, काच ग्लास वगैरे क्लीन करून झाली आहे आणि आम्ही आता निघालो. वाजले किती रे? लाईट पेटवू ना.
अकरा.
बरोबर अकरा वाजलेत. म्हणजे त्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी ह्याच टायमाला इथून निघालेलो. सेम टाइमला मी इथून आता निघालोय. बघूया उद्या किती वाजता पोहोचतोय, किती वाजे कुठपर्यंत गाडी चालते ते पण बघूया.
गरम गरम चहा,
झोपायची गरज नाही.
थंड ऑटोमॅटिक जातली ती. इंदापूरमध्ये थांबलोय चहा प्यायला. गाडी बऱ्यापैकी आतमध्ये लावली. सो घाबरून आता डेअरिंगच होत कडेला गाडी लावायची. हा, आणि बाहेर बऱ्यापैकी थंडी आहे, गार आहे, गारवा आहे बऱ्यापैकी. ये
कुडकुडाक झाला.
मग जॅकेट घाल.
हा, आता घालतो.
आहे बाहेर, बाहेर थंडी आहे, गाडीच्या आतमध्ये काय वाटत नाही, पण बाहेर थंडी का. चला, किती वाजले? एक वाज एक एक वाजला, एक म्हणजे आम्ही अकरा बारा एक दोन तास लागले येऊ.
बरोबर आहे.
चला आता झोप वगैरे गेली आहे, आता प्रवास करूया पुढचा. चला तर मित्रांनो, आम्ही पोलादपूरमध्ये पोहोचलो. त्या दिवशी ऍक्सिडेंट झालेला स्पॉट हा बघा. हा हा ही गाडी जिथे थांबली आहे ना, ह्या बघा बरोबर हय झाला ऍक्सिडेंट. खेड खेडमध्ये पोहोचलो आम्ही. रात्रीचे तीन वाजलेत आणि खेडमध्ये गाडी पोहोचली. गप्पा गोष्टी करत हळूहळू प्रवास चाललाय आपला. पुढे आता कुठेतरी थांबून चहा पिऊया. बरोबर अकरा वाजता आपली गाडी पेणमधून निघालेली. चार तास झाले. चार तासात आम्ही खेडात खेडमध्ये आलो.
खेडमध्ये आलो.
आणि चहाची टपरी आहे पण लाईटच नाहीये त्यांच्या तिथे. चालू आहे की काय माहिती, बंद आहे, बघूया थांबा. चालू आहे हो, चहा भेटेल? हा होय ना. हा दोन चहा द्या. लाईट नाही, लाईट गेली काय?
नाही, बंद केली.
काय पोलिसांचा त्रास?
हम्म.
अरे बाप, हे पोलीस जगायला नाही देणार कोणालाच, पोलिसांमुळे रे. हो. द्या.
चहा लगेच थंड जाता, गरम नाहीये.
हा, गरम करते. दोन मिनिटं थांब.
हे दे. बाबा नाव काय तुझा?
मोतीला
<laughs> कॉफी, गरमागरम कॉफी.
चाय दाखवलं.
<laughs> मगाशी चहा दाखवली, आता कॉफी. हम्म मस्त आहे, स्ट्रॉंग. मित्रांनो, परशुराम घाटात मी आम्ही पोहोचलोय आणि या भयानक ऍक्सिडेंट तिकडे झालाय. मला <laughs> दाखवायला पण भीती वाटते. बघ, हा बघा, ऑक्टोपस घेऊन जात होते आणि ट्रक पलटी झालाय. बाबा माझ्या, खूप भयानक ऍक्सिडेंट झालाय. सगळे ऑक्टोपस आहेत कसले, शी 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 शी, सगळे ऑक्टोपस. अरे बापरे. ए वरद दादा, थंय नको जा, ते गाडी येतं दूरसून. पुढे जा, पटकन जा. सगळे ऑक्टोपस, शी, ते घेऊन जातात लोक ऑक्टोपस. बापरे, काय खय जातात हे. होता ट्रक आणि इथे पलटी ऍक्सिडेंट झालाय मोठा. तिकडे दुधाची गाडी आहे चारशे सात आणि भयानक ऍक्सिडेंट झालाय. सगळे टप रस्त्यावर पडलेत. परशुराम घाटात आहोत आम्ही. परशुराम घाटाच्या बरोबर उतारावर हा ऍक्सिडेंट झालाय.
तो तिथं हा तिथं आहे का? फक्त हा आला आणि उलटा झाला काय?
ऑक्टोपस हो, ते ह्याच्यात धरतात हे ऑक्टोपस. ऑक्टोपस काय काय समजणार नाही, पूर्ण चिरडान गेलो ट्रक मध्ये.
हो, तर मग काय मागा काय कळणार नाही.
मित्रांनो, एवढा भयानक ऍक्सिडेंट आहे आणि सगळे ते तुम्हाला दाखवले बघा, ते ते ऑक्टोपस म्हणजे मांडकी, मांडकीत मरे हो, त्या त्या टाईपचे मोठे
आणखी टाईप. हो, मोठे.
मोठे मासे आहेत ते.
हो.
लाईक ऑक्टोपसच. आणि भया भयानक ऍक्सिडेंट झालाय.
ऑक्टोपसच होत.
आणि तिथे जे लोक आहेत ना, त्या गाडीचाही पडलं नाहीये, ते ड्रायव्हर कुठे काय काय माहित नाही, पण तो माल गोळा करतायत, तो कॉस्टली माल आहे बऱ्यापैकी. आणि हे ऍक्सिडेंट बरोबर परशुराम घाटाच्या उतारावर उतारावर ऍक्सिडेंट झाला, या एवढा मोठा ऍक्सिडेंट.
गाडीची स्पीड खूप उलटी ना.
हो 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 गाडी ना विरुद्ध म्हणजे चढावाला तिकडे तोंड आहे, म्हणजे आम्ही आता उतारावर जातोय तर ह्या दिशेला नाही, चढावाला तोंड आहे. आणि एवढा मोठा भयानक ऍक्सिडेंट म्हणजे, आणि उलट आहे पूर्ण, तो ट्रक आहे ना पलट उलटा झालाय, केबिन वगैरे टोटल डॅमेज, काहीच राहिलं नाहीये काहीच. काय ऍक्सिडेंट बघू बघितली ना की हा धंदाच नको असा वाटतोय, गाडी धंदाच नको यायला.
आता तो जवळ करता तो त्यांचोच माणूस असता.
अरे ते त्यांचेच माणूस होते म्हणजे. सकाळचे पाच वाजले, सव्वा पाच, आता बस झालं, गाडी कुठेतरी लावून झोपूया आता.
धोक्यासाठी धोक्या धोक्यासाठी.
हा हो, आणि धुकं पण बघा, पुढचं काहीच दिसत नाहीये, त्यामुळे आपण आता गाडी इथे पंपावर कुठेतरी लावून झोपूया. मित्रांनो आरवलीत पोचलोय आणि भरपूर धुकं आहे, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलोय. सकाळचे साडेपाच वाजले, गाडी चालत नाही त्यामुळे थोडा वेळ झोपतो. वरद दादा पुढे झोपणार केबिनमध्ये, मी पाठीमागे. इथे असं थोडासा सेटअप केला आहे, थोडा वेळ आराम करतो आणि मग निघूया सकाळ झाली की. Good night. आठ वाजले आहेत मित्रांनो, पण मी आम्ही आरवलीच्या पुढे जो इंडियनचा पंप आहे ना तिथे गाडी लावून इथे झोपलेलो. इथे वॉशरूम वगैरे स्वच्छ आहेत. आरवलीच्या पुढे आलात ना की हा इंडियन ऑइल पंप आहे. चिपळूण कामथ्यात पण एक इंडियन ऑइल पंप आहे, तिथे पण वॉशरूम वगैरे स्वच्छ आहे, तिथेही तुम्ही थांबू शकता. आता आम्ही हळूहळू निघतो, पुढे जाऊन कुठेतरी नाश्त्याला थांबूया. हा वरद थंडी काढतोय बघा. हा हा बाहेर बर बाहेर बऱ्यापैकी थंडी आहे, बऱ्यापैकी, काय विचारू नका.
नाश्ता आहे त्याच्याकडे.
चाय असं वाटतं.
हा, जाऊया चहा पिऊ, काही नाश्ता करूया.
हो. हम्म. हो, चाय नाश्ता करूनच बाहेर पडायला आता.
वाजले किती? दोन हजार पंचवीसची सकाळ. <laughs> आज एक तारीख, एक जानेवारी, आणि आम्ही आता आरवलीतून निघालोय. पुढे कुठेतरी जाऊन नाश्ता करायला थांबतो. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year two thousand twenty five. चला, नाश्त्याक थांबलेलो आम्ही, गोकुळाला होतो. हा, नाश्त्याक काय घेतला? मिसळ पाव, उसळ पाव, कटवडा, उपीट. नाश्ता करूया इथे. वरददा नाश्ता करतोय. वरददादाने मागवली आहे मिसळ मिसळ आणि मी काहीच नाश्ता करत नाही, फक्त आणि फक्त चहा. आज माझा उपवास आहे. माझा नाश्ता करून झाला आहे ॲक्च्युली, आणि नंतर लक्षात आलं की तुम्हाला पण दाखवायचं काय करतोय, काय नाश्ता ते. माझा संपला. मी उसळपाव मागवलेला आणि त्याने मिसळ. तर चहा पितो इथे. चहा मस्त असते, खरंच खूप मस्त चहा असते. बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्ही माझ्या बघितलं असेल हे हॉटेल, जे जय हनुमान हॉटेल, इथेच नाश्ता करतो मी. आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात ते राजापूरमधलं हॉटेल, राधाकृष्ण काहीतरी हॉटेल, ते उत्तम अप्रतिम नाश्ता भेटलेला. आणि इथे अशी काही ठिकाणं आहेत या लाईन लाईनमधली जिथे आम्ही थांबून नाश्ता करतो. चला, नाश्ता संपवला, चहा संपवतो आणि आपला पुढचा प्रवास मग करूया. काय तर मित्रांनो, आम्ही कुडाळमध्ये पोचलोय. कुडाळमध्ये आता वरद दादा उतरणार आहे, त्याला बस स्टँडवर जाऊन सोडतो आणि मग आपण पुढे गोव्याला जाऊया. गोव्याला जायच्या अगोदर आपल्याला ना महाराष्ट्र परमिट तिथे जाऊन परमिट दाखवायचं आहे, तिथे पैसे भरायचे आहेत आणि तिथून पुढे मग गोव्याच्या चेकपोस्टला परत थांबून ते परमिट दाखवावे लागणार. कारण हे आता रेग्युलर माल नाही आहे, हा दारू आहे, त्यामुळे थोडं त्यांचं काय प्रोसेस आहे ती बघूया तिथे जाऊन. चला.
ना बांदा चेक बांदा आर टी ओच्या इथे ना एंट्री करायला कॅश लागणार, ते इथे काय ऑनलाईन वगैरे नाही, ते इथे ए टी एममध्ये जाऊन कॅश काढूया. नाही नाही, हे ए टी एमचा प्रॉब्लेम झाला आहे काहीतरी, बँकेत जाऊन बघायला पाहिजे. हो हो हो, चला. त्या आजी होत्या, त्यांना पैसे काढायचे होते पण येत नाही येत पैसे. माझे पैसे आले, माझं काम झालं आहे. आता युनिफॉर्म घालतो इथेच, परत आणि पुढे थांबायला नको. झारापमध्ये पोचलो आहे, युनिफॉर्म घालून मग निघूया आपण. चला, दुपारचे पावणे दोन वाजलेत आणि मी अजून झारापमध्येच आहेत. ते बोलले काय माहिती आहे, चार चारच्या अगोदर आलास तर खाली होईल. इथे आपलं ना गेट म्हणजे महाराष्ट्र बॉर्डर आणि गोवा बॉर्डरवर. बघूया लवकर जर काम झालं तर ठीक, बघूया काय ते काय प्लॅन करूया नको, तिथे काय होईल ते होईल. चला, मी ना आर टी ओच्या इथे पोचलो. त्यांनी काय सांगितलं माहिती आहे, जी गोवा परमिट असतं ना त्याचा झेरॉक्स, त्याच्यानंतर सगळे आपले डॉक्युमेंट असतात, R C PAN R C insurance P U C सगळं त्याचे झेरॉक्स, त्याच्यानंतर एल आरची झेरॉक्स आणि आपल्या गाडीचा समोरून आणि मागून फोटो काढून त्याची झेरॉक्स, एवढं सगळं घेऊन यायला सांगितलं आहे. इथे झेरॉक्स सेंटरवर आलो आहे पण ते बंद आहे, आता बघूया कधी उघडतात ते. आणि ते घेऊन तिथे गेल्यावर त्याच्यानंतरची प्रोसेस तुम्हाला सांगतो. कार्यालयाने बोलले तीन वाजता ओपन होणार, आता वाजले जवळजवळ सव्वा दोन. एवढा वेळ थांबलो तर माझी काय गाडी खाली व्हायचं हे नाही, मग वस्ती करावी लागणार. इथे लवकर प्रोसेस व्हायला पाहिजे. परत गोवा बॉर्डरला थांबून मला तिथलं परमिट दाखवून तिथली प्रोसेस काय आहे ते पण माहीत नाही. आणि परत मग हे करावं लागेल, काय टीपी पण काढावं लागेल, कारण आज एक तारीख आहे नवीन वर्षाची, परत टीपी पण काढायची, खरं वाटत नाही काय, तरी पण आपण प्रयत्न करायचे. पहिल्यांदाच दारू भरली, एवढी प्रोसेस असते माहीत नाही मला. चला, इथे एक झेरॉक्स सेंटर आहे, हे बघा, इथे बघूया झेरॉक्स भेटतात का. पी you C Xerox मारून झालं मित्रांनो. हे बघा, दोन बंच केले तयार, सगळ्या पेपरचे डबल केले, जेणेकरून परत आता गोवा बॉर्डरला जाणार ना तिकडे आणि ते लोक सांगतील झेरॉक्स घेऊन ये, परत लपडं नको यायला यांची लपडी. आणि याचे ऐंशी रुपये झाले, हे काय ट्रान्सपोर्टर आपल्याला देत नाही का, समजलं काय. आता मित्रांनो माझं काम झालेलं आहे, त्यांनी ना डॉक्युमेंट सगळे घेतले, स्टॅम्प वगैरे मारून मला पेपर दिले आणि पाचशे रुपये घेतले फक्त. आता बघूया की गोवा चेकपोस्टला किती घेतात.
आणि मला टिपी पण काढायचं आहे, टिपीला साडेसहाशे रुपये लागणार. चला आता पटापट तिकडे जाऊया. गाडी बघा इथे लावलेली. आता आम्ही बांद्यात पोहोचलो. बांदा बांद्यात फ्लायओव्हरचं काम सुरू आहे, लवकरच सुरू होईल. सकाळी जी मिसळ खाल्लेली ना त्याच्यावरच आहे. आता जवळजवळ तीन वाजले, भूक पण लागली आहे, काय जेवलो नाहीये. कधी खाली झाली तर टेन्शन फ्री होईल. जेवणाचं मग बघूया काय ते. सगळं घेऊन जाऊया, बघूया काय काय लागतं ते. इथे ना डॉक्युमेंट देऊन आलोय, तर ते जेवायला गेले, तर तोपर्यंत ना मी काय करतो, पुढे आर टी ओकडे चालत जाऊन टिपी काढून येतो. तेवढा वेळ कमी होईल, म्हणजे ते येईपर्यंत ते एक काम होईल. मित्रांनो आपलं टिपी काढायचं काम झालंय. आता इकडे परत एक्साईज ऑफिसकडे जातो, ते आले पाहिजे पटकन. ते झालं ना तिथनं अर्धा तास फक्त तिकडे पोचायला म्हापशात. जेवायला गेलेत ना ते कधी येणार काय माहिती. ते लवकर यायला पाहिजे. ते बोलले गाडीत जाऊन बस, पण मी गाडीत नाही, गाडी उन्हात आहे तिकडे. त्या आंब्याच्या झाडाखाली येऊन बसलोय. ते लवकर यायला पाहिजे यार. हा, इथे चार वाजले, चार वाजता सगळे डॉक्युमेंट झाले. चला आता तिकडे जाऊन काय, ते बोलले ये तू, खाली झाली तर करूया, म्हणजे लवकर आलास तर करूया बोलले. चला बघूया, चार इथनं अर्धा तास साडेचार पर्यंत टच करतो गाडी. चला वीस मिनिटात इथे पोहोचलोय. बघूया आता गाडी खाली करतात का. इथे इथेच कुठेतरी आहे, इथे इथे गोडाऊन आहे, इथेच कुठेतरी खाली करायची बोलले.
खाली करतो.
थोडंसं टेन्शन कमी झालं, खाली करतो बोलल्याबरोबर थोडासा सुटकेचा निश्वास घेतला. फायनली आता ती गाडी लागली आहे ना, ती खाली झाली की माझी गाडी घेणार. तोपर्यंत हे मागचे पडदा वगैरे खोलून ठेवतो, टेन्शन फ्री. साडेपाच वाजता गाडी धक्क्याला लावायला सांगितली, आता खाली कधी ती करू. एकदा गाडी धक्क्याला लागली की टेन्शन फ्री. धक्क्याला लावतो गाडी, खाली आता करू दे केव्हा ती. फायनली खाली झाली गाडी. काय विचारू नका, फर्स्ट टाइम भरली दारू आणि चांगला होता एक्सपिरियन्स. काय से सेकंड डे खाली केली, कारण ती दारू गाडीत ठेवून त्याला सांभाळत बसणं, ते बोलत होते की उद्याही खाली करू शकतो म्हणून जर लेट झाला तर. पण मी पोचलो टायमावर आणि खाली पण झाली. आता अजिबात एनर्जी नाही आहे, भूक भरपूर प्रचंड भूक लागली आहे, कारण सकाळी जी उसळपाव खाल्लेला ना त्याच्यावरच आहे, काहीच खाल्लं नाही, त्यामुळे खूप एनर्जीच नाही आहे बोलायला, पण एनर्जी नाही आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी खाली झाली गाडी म्हणून मी घरी नाही जाणार आहे, इथेच गोव्यातच थांबणार आहे. कारण चार तारखेला मुंबईत आमच्या गावातले जे मुंबईत राहतात वडाळा मंडळ आहे ना, त्यांची पिकनिक आहे. तर त्यांनी माझं नाव दिलं आहे. दोन वर्ष मी गेलो पण नाही आहे पिकनिकला. तर दरवर्षी नाही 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 म्हणून यंदा बघूया, ट्राय करणार आहे. जर उद्या जर भाडं भेटलं ना तर मुंबईत जायचा विचार करतो आणि पिकनिक अटेंड करणार आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, लव्ह you.